हे गाईज, गुड मॉर्निंग. आणि सर्वात पहिलं मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो।
जय महाराष्ट्र पब्लिक. आणि आपल्याला जायचं पहिलं, सर्वात पहिलं पतंगी आणायला जायचं. पतंगी बितंगी काय आणल्या नाही, काल भेटला नाही, गेलो होतो आम्ही आणायला, दुकानं बंद होती, दुपारी गेलो होतो. तर आता सकाळ सकाळीच जाऊया पटकन, पतंग घेऊन येऊ, मांजा घेऊन येऊ आणि मग तुम्हाला दाखवूया पतंग उडवायचा आणि ब्लॉग पण चालू करूया गाईज. आणि आता आम्ही पतंगी आणायला जाऊ. माझ्या बाजूचे इथे राहतात ते बारकी पोरं, त्यांनी भरपूर पतंगी आणल्यात, त्यांचीच ढापतो
<laughs>
तर घेऊन येतो. आणि बघा मागच्या वेळचा मांजा बघा, ही स्टाईल आमच्याकडे फिरकी नव्हती बघा, ह्याच्यात बॉटलीला गुंडाळलेला मागच्या वर्षीचा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
गाईज, आम्ही पतंग वगैरे सगळं घेऊन आलो आज मकर संक्रांती. आणि आमच्या घरी आज विशेष काय असेल तुमच्या अंदाजे? आमच्या घरी आज आहे पुरणपोळी आणि सारण. तुम्हाला दाखवतो, आजीने केलं आहे, दाखवतो तुम्हाला. पुरणपोळी हे देवाचं नैवेद्यासाठी केलं आहे, चालले दुसरे पण नैवेद्यासाठी चालले. हे बघा, घीमध्ये चालले. आणि इकडे पुरण आणि चालले. हे सारण बघा, हा हा मस्त तरी आली.
सारण नाही बनवली ही आमटी.
आमटी का सारण येते?
आमटी.
आम्ही सारण बोलतो त्याला, सारण.
सार सार.
मग सारण आणि सार काय फरक आहे?
सार.
आजी हायकर हायकर चॅनलला.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान.
हाय हाय.
मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन.
खातो आता पटापट आणि मग जाऊया पतंग उडवायला आपण. आता वाजले 2:30. मस्त तारक मेहता बघतोय आणि खातोय. तारक मेहता शिवाय काय जेवण जात नाही, तुम्हाला माहीत असेल. मस्त पुरणपोळी खातोय आणि तुम्हाला यायचं असेल तर या.
A few moments later.
तर हे गाईज, इथं बघा पतंगची कानी बांधत आहे.
उलटे पण आहे ना, उलटे जायचं ना.
तर मांजा गुंडाळत आहे गाईज, काता आहे गाईज, तो काताचा गुंडाळत आहे तो. इकडे बघा गाईज.
काय चाललं पतंग उडवायला. आम्ही गेलतो मागाशी आणायला, ती व्हिडिओ शूट नाही केली, म्हणजे पतंगच नाही भेटली. काल एक होती माझ्याकडे, तीच आहे बघूया. आणि पोरांनी सगळ्या प्लॅस्टिक पतंग, फक्त एकाकडेच कागदी आहे. तर जाऊया पटापट आणि उडूया पतंग, तुम्हाला दाखवतो मी.
पोरं जे आहेत गाईज असे बसलेले आहे. ह्याला बोललेलं गाईज कणी बांधून घे आमच्याकडून, पण यांनी बांधून घेतली नाही, त्याची चुकी. तो आता आहे असा बसलाय, त्याची चुकी आहे.
पतंग वगैरे मस्त उडवून आलो आम्ही. आणि त्यात सीन काय झाला, आम्ही लवकरच म्हणजे 4:30, 4 वाजता गेलो होतो पतंग उडवायला, लगेच 5:30 6ला लगेच आलो आम्ही घरी. पण थोडा एक इश्यू झाला होता, त्यामुळे मी ब्लॉग कंटिन्यू नाही केला, तर काय हरकत नाही. आणि संध्याकाळी आम्ही 7, 7:30ला घरी आलो जसं. पण आता आपण कसं पहिल्याचे दिन म्हणजे कसे होते आपण की मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घेऊन आपण प्रत्येकाच्या घरी जायचो, आपण असं द्यायचो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पण यावेळेस सगळे फक्त मोबाईलवर शुभेच्छा होत्या, यावेळेस कोणत्याही असो मोबाईलवर शुभेच्छा होत्या यावेळेस. मग असं झालं. आणि मग आपले दिवस तुम्हाला माहिती आहे पहिल्याचे, वो दिन भी क्या दिन थे, तसं काही यावेळेस काय वाटलं नाही. काय मकर संक्रांती होती काही असं वाटलंच नाही, फक्त मोबाईलवरच सगळ्यांनी हे दिलं शुभेच्छा. तर ब्लॉग माझा कंटिन्यू बघा, इथेच संपला आजचा ब्लॉग. तर ब्लॉग कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.